तर नमस्कार मित्रांनो, आजपासून आपण ब्लॉगिंग स्टार्ट करणार आहोत. आपल्या घरातूनच आज ब्लॉग इथंच संपणार आहे. आणि रिंग लाईट बघा फोकस मारते. चलतो मग. तर मित्रांनो, ही माझी बायको येडी, ही बघा तोंड लपिती. तोंड उघड उघड बाटकीने. तर मित्रांनो का असं आहे मग ब्लॉग चालू केला लगेच चेहरा लपिती, नाही तर व्हिडिओ काढी. असं आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही थोडंसं जेवण करतो, तुम्हाला दाखवतो मी आता तोंड दाखीन हळूहळू खिडकीतून बघतो. तर नाही का मित्रांनो, आता बघा दिसली का तोंड लपित लगेच. दिसली का मित्रांनो तुम्हाला? झोपली कशी. कॅमेरा नेला का लगेच ओरडते. बंद केला ना मी आता. मग हे बघा मित्रांनो, हे बघा माकड तोंडाची तोंड लपिती.
सारखं मला बघायचंय.
काय बघायचे? पिक्चर बघते का? हाय तरी बोल.
हो, म्हणजे कसं?
हाय तरी बोल.
हाय.
नुसतं हाय नाही, हाय मित्रांनो म्हण.
हाय.
हाय मित्रांनो म्हण.
हाय मित्रांनो.
इकडे बघून म्हण ना.
तिकडे.
लाज तिकडे जाऊ दे. चला मित्रांनो, तो आपला ब्लॉग इथं एंड करीतो मी. छोटा ब्लॉग होता आजचा.